स्तूपामध्ये जाण्याचा मार्ग.
आतमध्ये जायला प्रवेश नाहीये, बाहेरूनच. हे बघा, इथून असं बॅरिकेड लावलेले आहेत सगळे.
ऐतिहासिक बोधी वृक्ष. तर ह्या वृक्षाचं महत्त्व खूप अ, पौराणिक आहे. तर आपण भाऊंना विचारूया ह्या बोधी वृक्षाचं पौराणिक महत्त्व काय आहे ते. भाऊ, ह्या बोधी वृक्षाचं आम्हाला महत्त्व सांगा.
ह्या बौद्ध वृक्षाचं महत्त्व असं आहे, जे भगवान बुद्धांना स दोन हजार सहाशे वर्षापूर्वी बौद्धगया येथील बौद्ध वृक्षाखाली जे बुद्धित्व प्राप्त झालं, त्यानंतर त्यातली एक शाखा सम्राट अशोकांचा मुलगा आणि मुलगी, मुलगी संघमित्रा, मुलगा महामहेंद्र यांनी सोन्याच्या पात्रामध्ये ते एक त्याची शाखा श्रीलंकेच्या विनंतीनुसार की की आम्हाला पण इथं बौद्ध वृक्ष हवं आहे, तर त्यासाठी त्यांनी येथील एक शाखा सम्राट अशोकांनी आपल्या मुलगा आणि मुलगी यांच्याकडे सोन्याच्या पात्रामध्ये ती एक शाखा तिथे देण्या श्रीलंकेमध्ये ते नालासोपाराच्या विहारामधून तिथून बोटीने श्रीलंकेला गेले आणि ते कॅन्डीच्या बौद्ध विहारामध्ये तेथे ते बौद्धवृक्ष लावण्यात आले. त्यानंतर भारतामध्ये बौद्ध बौद्ध धर्माचा रियाज झाला. ऱ्हास झाल्यानंतर मूळ बौद्ध वृक्ष खिलजी वगैरे यांचे आक्रमण झाल्यानंतर मोगलांचे वगैरे, मग जे मूळ बौद्ध वृक्ष होतं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी ज्यावेळेस धम्मा धर्मांतराचा कार्यक्रम आयोजित केला, त्यावेळेस त्यातील कॅन्डीतलं जे मूळ बौद्ध वृक्ष आहे हेच ते बौद्ध मूळ बौद्ध वृक्ष आहे जिथे भगवान बुद्धांची भगवान बुद्धांना बुद्धत्व प्राप्त करा झालं आणि ह्या त्या बौद्ध वृक्षाची शाखा इथे लावण्यात आली.
अच्छा
बाबासाहेब आंबेडकरांना चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी काहींनी प्रश्न केला, बाबासाहेब उन्हाळा खूप आहे, ऑक्टोबर हीट, आणि हे बौद्ध वृक्ष तुम्ही रोपटं लावताय, हे जगेल का? पण त्याच्यात मुळातच काहीतरी आहे, तिथे भगवान बुद्धांना प्राप्ती झालेले ज्ञानबोधी, तर ते बघा ना आजही प्रफुल्लित आहे. तेवढीच काय ते माहिती.
अच्छा.
बाबासाहेब म्हटले होते, जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवत नाही. पान जरी भेटलं ना ह्या झाडाचं तरी तुम्ही घरी घेऊन जा, हे खूप पवित्र पान आहे. बौद्ध वृक्षाची जी शाखा असते, जे बौद्ध वृक्षाचं पान असतं ते असं असतं, जास्त मोठं नसतं.
हा हा अच्छा अच्छा. हा बरेच बरोबर, सगळे फांद्यांना ते छोटे छोटेच आहेत हे काय?
तर हे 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 जे असतं याला बोलतात महाबौद्ध वृक्षाची पान.
अच्छा, याच्यापेक्षा साईज मोठी होतच नाही ना?
एवढंच असतं त्याची साईज, मोठी नसते नसते.
हा, आणि त्याचं टोक पण किती टोकदार आहे असं ते पुढचं पानाचं, हे बघा, है ना?
हा हा आणि आपण पुण्यवान आहे, आपल्याला मिळालंय.
तर बोधी वृक्षाचं हे महत्व. हा ना, हा पुण्याने मिळाला. तोडायचं नाही म्हणतात, जर पडलेली असेल एखादी त्याची ब्रँच तर ती आपण घेऊ शकतो, तोडून नाही घ्यायचं. आणि खरंच त्याची पानं बघा, हे बघा, जास्त मोठी अशी नाही आहेत, सगळी एकसारखीच पानं आहेत.
मला ना
बोधी वृक्षाच्या बाजूलाच इथे कॉलेज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज.
भिकू निवास.
हा पाण्यासाठी
भिक्खू निवास इथं आहे, हे बघा, इथं भिक्खू निवास आहे भिक्षू लोकांसाठी. बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा त्यात. इथून आता बाहेर निघतो आम्ही. तर आता बघूया कुठेतरी काही शॉपिंग वगैरे कुठे. हे राहू दे, राहू दे, त्यांचं काय चाललंय बघा इकडं. चष्मा म्हणते फुकटचा घेतला, एवढा चांगला वाटतोय. हा साहेब आले तिथे.
तुम्ही बाहेर चालले? त्यातली एक शाखा श्रीलंका सरकारकडून हे करून ही मग एक बौद्ध वृक्षाची शाखा इथे लावलेली. आणि बाबासाहेबांना प्रश्न केला त्यावेळेस कार्यकर्त्यांनी की ऑक्टोबर हिट आहे, चौदा ऑक्टोबर, हे कसं आहे? म्हणजे बाबासाहेब बोलले की हे की बोलले हे बौद्ध वृक्ष आहे, याला पाण्याची गरज नाही आहे.
आणि आता आणि आता हे गुरु आपलं जे विहार बनते नालंदा, नालंदा विहारामध्ये जेव्हा आपला कार्यक्रम होईल त्या त्या ही पानं त्या कलशमध्ये आपण ठेवणार आहोत.
असं हे जे आपण करतायत ठेवणार आहोत.
आपल्या
आणि बरोबर पाचच मिळाले, पंचशील
आपल्याकडून जे बुद्धविहार आता ब- बनत आहे साहेब,
आपण तोडले नाही, हे ऑटोमॅटिक खाली होतं.
खाली पडलेलं आहे.
आपल्या विहारामध्ये आता
आणि हे आपणच निर्माण करतात नालंदा बुद्ध विहार दैवान आमदार राम कदम साहेब. तर हे ऑटोमॅटिकली आपल्याला भेटलेलं आहे. पाच पानं आहेत ही बोधिवृक्षाची, त्यातील ही कलशामध्ये राहणार आहेत. तर त्याबद्दल आमदार साहेबांचा हार्दिक हार्दिक स्वागत. आणि हो, नाश्ता पाणी झाला आहे, जेवण ताट
आम्ही इथून आता बर्डीला चाललेलो आहोत थोडीशी शॉपिंगसाठी. आम्ही तिथून निघालो, मार्केटमध्ये आलो इथं बर्डी मार्केट. संत्रा तर दिसतच नाही, नागपूरला आलोय आणि संत्री दिसत नाही आम्हाला, सगळी केळीच आहेत.
विचार विचार मिठाईवाला पुढे.
ही रिक्षा बघा कशी आहे. एवढंच आहे बर्डी मार्केट, पुढे आहे अजून.
मेन मार्केट पुढे.
मेन मार्केट पुढे आहे काय?
हा, मग त्याने इथं सोडलं आपल्याला.
हा ना, सान्याने.
हा ना, पोपटांचा पिंजरा बघा
तू आ जाओ, तुम आ जाओ इधर में
किती छोटा आहे, मस्त वाटतायत ना.
के पास आओ.
बर्डी मार्केट पुढे आणि आम्हाला ऑटोवाल्यांनी मागे सोडले. कसे आहेत ना लोक पण लुटारू आहेत, लुटारू नुसते. माहिती नसेल ना तर त्यांना अशी शेंड्या लावतात. इथे बघा आम्हाला आता बांगडीवाला भेटलाय आणि मस्तपैकी अशा बांगड्या आहेत तिथं, छान वाटतायत या व्हाईटवाल्या. आणि पन्नासला चार आहेत. या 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 शंभरला चार.
ते शंभरला चार.
आता मी घेते. प्रतिभा पण चालले, प्रतिभाची पण शॉपिंग चालू झाले. हल्दीराम, आता इथे मी मिठाई घेणार आहे. तर हल्दीरामची स्पेशल मिठाई काय आहे ती त्याची नागपूरची सोन केक, अंजीर ड्रायफ्रुट्स आहे. बघूया इथं ऑरेंज बर्फी आहे. हा आहे ऑरेंज बर्फी.
असेल ना त्याच्यावर प्राइस.
हम्म. इकडची एक बघते हा, थांब. हे मूंग बर्फी आहे. हे काय आहे? आम्ही हे बघा हल्दीराम मधून मिठाई सगळी घेतली. आता आता आमची इथं झाले शॉपिंग, तर आता आम्ही इथून निघतो आता. आता या इकडे. अरे रिक्षाला भारी येते, मला या रिक्षा खूप आवडते, मला याच्यात बसायचंय, पण हे रिक्षावाले आम्हाला घेतच नाहीत. म्हणजे आम्हाला जिथं जायचं तिथं ते जातच नाहीत. हे माझ्या टागुलीला घे ना, माझ्या टागुडीला पोपट घे ना, पोपट घे ना. कितीला आहे पोपट? हा शंभर रुपये. चला माझ्या टायगरला एक पोपट घेतलाय, बस झाला. चल आली का? चल पळ पळ लवकर, पळ लवकर. Traffic jam, full traffic jam. कुठे गेले आता ही लोक?